मुलगी आपल्यापेक्षा वेगळ्या जातीतल्या मुलाच्या प्रेमात पडते, पळून जाऊन लग्न करते, याचा बापाला आणि तिच्या भावाला राग येतो, त्यांचा चार चौघात अपमान होतो आणि याच रागाच्या आगीत जळून अखेर त्या प्रेमाचा अंत होतो. ही सैराटची गोष्ट तुम्ही आम्ही सगळ्यांनीच पाहिली, पण ही स्टोरी आजही समाजात वारंवार घडताना दिसते. या जातीच्या प्रतिष्ठेपायी दररोज असे अनेक सैराट स्टाईल कित्येक बळी आपल्याला जात आहेत आणि ते पाहायला सुद्धा मिळत आहेत. प्रत्येक बापासाठी आपली मुलगी म्हणजे एक काळजाचा तुकडाच असतो आणि अशा मुलीनं जर आपल्या मनाविरुद्ध एखाद्या दुसऱ्या जातीतल्या मुलाशी आपल्याला अंधारात ठेवून म्हणजेच पळून जाऊन लग्न केलं तर एखाद्या बापाच्या पायाखालची जमीन सरकते आणि त्यानंतर तो बाप अगदी कोणत्याही थराला जाऊ शकतो. असाच काहीसा एक प्रकार कोल्हापुरात घडलाय आणि यात मुलीनं आंतरजातीय लग्न केल्याच्या रागात सासऱ्याने चक्क जावायलाच गायब केले. नेमकं काय घडलंय पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. तर त्याचं झालं असं की कोल्हापुरातील करवीर तालुक्यात भुयेवाडी या गावात राहणारा विशाल मोहन अडसूळ आणि मिरज येथे राहणारी श्रुती कोकरे यांची वर्षभरापूर्वी सोशल मीडियाच्या माध्यमातून ओळख झाली. पुढं या ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. मग दोघांनीही एकमेकांशी लग्न करायचं ठरवलं, पण या लग्नासाठी आडवी येत होती ती म्हणजे जात. या दोघांची जात वेगवेगळी, दोन्ही कुटुंबाकडून कडाडून विरोध झाला. शेवटी एकमेकांच्या प्रेमात पडलेल्या विशाल आणि श्रुतीनं 7 महिन्यांपूर्वी पळून जाऊन लग्न केलं. या लग्नानंतर कदाचित त्यांना वाटलंही असेल की आता आपला संसार सुखाचा होणार, आता आपल्याला कोणीही वेगळं करू शकणार नाहीये, त्यामुळं त्यांच्या आयुष्यात आनंदाचं वातावरण असेल. पण त्यांच्या या संसाराला गालबोट लागलं. आपल्याच मुलीनं पळून जाऊन आंतरजातीय विवाह केला याच्या रागातून मुलीचे वडील श्रीकृष्ण महादेव कोकरे यांनी जावई विशाल अडसूळ यांचं अपहरण करण्याचा प्लॅन बनवला. यासाठी कोकरे यांनी मित्रांना पैसे देऊन आणि विशालवर पाळत ठेवायला सांगितलं. त्यानुसार कोकरे यांच्या मित्रांनी आठवडाभर त्यांच्यावर पाळत ठेवून माहिती काढली आणि व्यवस्थित प्लॅन करून रविवारी रात्री 9:15च्या सुमारास भुयेवाडी कमानीजवळ एका कारमध्ये घालून विशालचं अपहरण केलं. त्याचे हात आणि पाय बांधून मारहाण केली. हे सगळं घडत असताना मुलगा बराच वेळ घरी आला नाहीये म्हणून काळजीत असलेल्या विशालच्या वडिलांनी रविवारी रात्री भुयेवाडीतून करवीर पोलीस ठाण्यात मुलाच्या अपहरणाची केस दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी विशालचा तपास घ्यायला सुरुवात केली. तपासाची चक्र वेगाने फिरली. अशातच पोलीस कॉन्स्टेबल रामचंद्र कोळी यांना मिरज येथे बेदाना व्यापारी श्रीकृष्ण कोकरे यांनी विशालचं अपहरण केलं असल्याची माहिती मिळाली. ही माहिती मिळताच पोलिसांनी आपलं एक पथक मिरजला पाठवलं आणि तिथून आरोपी श्रीकृष्ण कोकरे यांना ताब्यात घेतलं. यावेळी त्यांच्यासोबत धीरज उर्फ हनुमंत नामदेव पाटील आणि राजेंद्र परमेश्वर कट्टीमणी हे देखील उपस्थित होते. पोलिसांनी वेळीच त्यांना गाठलं, पोलिसी इंगा दाखवला आणि गुन्हा कबूल करून घेतला. तेव्हा श्रीकृष्ण कोकरे यांनी मुलीचं आंतरजातीय विवाह केल्याच्या रागातून हे अपहरण केल्याचं कबूल केलं. तसंच हे अपहरण करून विशालला मारून देखील टाकणार होते असं सुद्धा सांगितलं.
शिवाय याआधी सुद्धा साधारण 1.5 महिन्यांपूर्वी आम्ही असाच अपहरणाचा प्रयत्न केला होता, पण तेव्हा संधी हुकली अशी आरोपींनी कबुली दिली आणि पोलिसांनी दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे त्यांची मोठ्या जीवावरच्या संकटातून सुटका झाली. या घटनेदरम्यान जर पोलिसांनी प्रसंगावधान दाखवलं नसतं तर कदाचित आज अजून एक सैराट स्टाईल स्टोरी घडली असती आणि खोट्या प्रतिष्ठेच्या आणि आंतरजातीय विवाहाच्या रागातून एका तरुणाचा बळी गेला असता. पण ही जातीपातीची प्रतिष्ठा खरंच एखाद्याच्या जीवापेक्षा मोठी आहे का? आंतरजातीय विवाह हा एखाद्याचा जीव घेण्याइतपत मोठा विषय आहे का? मुलगी आणि तिचं लग्न या भोवती सगळी प्रतिष्ठा पणाला लागते का? तुम्हाला याबाबत नेमकं काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.